ओके, विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड या ठिकाणी आलो. या ठिकाणी सध्या बीड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मोठी रणधुमाळी चालू आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी अं, शरदचंद्रजी पवार साहेब गटाच्या अं, पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल तुम्ही, आज अं, बजरंग बाप्पा सोनवणे सध्या लोकसभेचे उमेदवार आहेत आणि त्यांच्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
मा माझे नाव वनिता चाळक, बीड अ, बीड जिल्हा अ, बीड तालुका पदाधिकारी. आणि मला मी बाप्पांचं असं सा सांगू शकते की एक शेतकरी पुत्र आहे, इमानदारी आहे. आणि शेवटी मला म्हणजे कोणाचं हे करायचं नाही की अ, जे ते पक्ष आपापल्या पद्धतीने करतो, पण आमचं कसं आहे, महाविकास आघाडी असल्यामुळे आम्ही सगळं लढायला लागलो, कारण जनतेने अ, लढाई हातात घेतलेली आहे. जनतेने अ, व- कसा विकास करायचा, कारण आतापर्यंत गॅस, पेट्रोल, डिझेल हे महागाई झाली तर अ, सरकारला सरकारने काही सुविधा केलेल्या नाहीत. पण बाप्पाविषयी मला एकच सांगायचं आहे की ही लढाई स्वाभिमानाची, अस्तित्वाची आणि आपण कुणापुढं न झुकण्याची लढाई आहे. आपल्याला जनता वाचवायची आहे आणि संविधान वाचवायचे आहे. म्हणून बाप्पा जर उद्या लोकसभेत गेले तर ते निश्चित काम केल्याशिवाय राहणार नाही, कारण आजपर्यंत खासदार जे झाले दहा वर्षामध्ये त्यांनी कुठलाही विकास कुठलाही विकास केलेला नाहीये.
थोडं जवळ घ्या, जवळ.
त्याच्यामुळे जनता खूप नाराज आहे त्यांच्यावर. मला एकच म्हणायचंय, हे शेतकरी पुत्र आणि इमानदारी शेतकऱ्याचं मूल हे खरंच खरोखर अं, म्हणजे इमानदारी त्यांच्यामध्ये असती. मला बाकीचं कोणाविषयी जास्त बोलायचं नाहीये, पण बाप्पा अं, विकास केल्याशिवाय राहणार नाही, मला एवढंच म्हणायचं.
या ठिकाणी दुसरे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अं, काय सांगू शकाल आज बजरंग बाप्पा अं, सोनवणे यांच्याविषयी?
आज बजरंग बाप्पा सोनवणे जे आहे, बीड जिल्ह्यामध्ये अगर कुणी इतकं म्हणजे थैमान मचवलं आहे, म्हणजे दिल्ली ते गल्ली, आज म्हणजे निवडून येणार हे पूर्ण चारी बाजूने स्पष्ट झाले की बजरंग बाप्पा येणारच आहे.
बंद करा.
कारण की भाजप सरकारने आणि भाजपच्या दोन वर्षाच्या दहा वर्षाच्या या कालावधीमध्ये जो विकास बीड जिल्ह्याचा झाला नाहीये तो विकास होईल या आशेने सर्व जनता त्यांच्याकडे पाहत आहे आणि ती करणार ही याची खात्री आम्ही सुद्धा देतो. कारण की सर्वसामान्यातून येणारे जे आहेत ना त्यांना सगळ्या समस्या माहिती असतात. जे ए सीमध्ये बसून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, म्हणजे इथं न राहता मुंबईमध्ये राहून जे आतापर्यंत खासदार झाले त्यांनी आतापर्यंत इथलच्या लोकांच्या, सामान्य लोकांच्या काहीही सुद्धा अडचणी पाहिल्या नाही आहेत. सर्वात महत्त्वाची अडचण अशी आहे की इथं रोड नाही, नाली नाही, पाणी नाही. आणि ही भाजप सरकार भाजप सरकारविषयी जे दहा वर्ष त्यांचा जो निधी होता तो निधी यांनी इथं वापरला नाही, तो वापस केला. म्हणजे हा निधी इथं लागणार नव्हता का? इथं कुठलेही शासकीय वैद्य विद्यालय नाही आहे, नाही इथं इंजिनिअरिंग शासकीय विद्यालय आहेत. म्हणजे हा ऊसतोड मजुरांचा, सामान्य लोकांचा जो बीड जिल्हा आहे त्या बीड जिल्ह्यामध्ये काहीही विकास झालेला नाही आहे. म्हणजे भाजप सरकारला तडेतोड उत्तर देण्यासाठी ही सर्वसामान्य जनता रोडवर आली आहे. आणि येथे आम्हाला कशाचंही नाही आहे, कारण की मोठमोठे नेते अगर एका बाजूने झाले महायुतीकडून तर महाविकास आघाडीमध्ये सर्वसामान्य जनता आता स्वतः स्वबळावर ही निवडणूक लढवत आहे. आणि येणाऱ्या ह्याच्यामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे हे उमेदवार आजच मी सांगते की त्यांचा विजय निश्चित झालेला आहे. विकासाच्या मुद्द्यावर सांगता येईल तर त्यांनी इथून आता एम I D C, रोजगार आणि अशा विविध महिलांना उद्योग, तसंच इथलची पाण्याची समस्या याच्यावर बजरंग बाप्पा हे सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. म्हणून माझी विनंती आहे की आज आपण वारसा हक्क म्हणून जे प्रत्येक वेळेस निवडून येतात त्यांना न देता सामान्य हे शेतकरी पुत्राला निवडून द्यावे आणि सर्वसामान्य लोकांचा विजय हा नक्कीच होत असतो.
या ठिकाणी आता त्यांनी सांगितलेलं आहे की जे की बीड जिल्ह्याचा विकास अ, खुंटलेला आहे आणि खरोखर अ, पहिले अगोदरचे जी खासदार होते त्यांच्या दोन टर्म झाले असतानाही त्यांनी अ, विकास निधी परत पाठवलेला आहे. त्यामुळे या अ, बजरंग बाप्पा सोनवणे यांनाच निवडून द्यावं अशी अ, पदाधिकारी यांनी मागणी केलेली आहे. आपण दुसरे अ, पदाधिकारी आहेत, अ, यांचं अहिल्या अं, महिला आघाडी अ, प्रदेश स- सचिव आहेत आणि दुसरी गोष्ट अ, सामाजिक कार्य कार्यकर्ते आहेत मीनाक्षी डोमाळे यांचा आज जन्मदिवस आहे आणि त्यांना अ, विकासनामा लाईव्हच्या वतीनं त्यांना जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, ताई, मला एक सांगा, काय सांगू शकाल बजरंग बाप्पाविषयी?
हां, बजरंग बाप्पा सोनवणे हे शेतकरी पुत्र आहेत आणि आपला बीड जिल्हा हा ऊसतोड मजूर जिल्हा म्हणून ओळखला जातोय. त्यांच्या त्यामुळे आपल्या बीड जिल्ह्याला बदल हवा आहे. जसं शरद चंद्रजी पवार साहेबांनी सांगितली होती की भाकरी बदला, भाकरी बदलल्याशिवाय काही होत नसतं.
आवाज बंद करा.
तसंच आता सध्या बीड जिल्ह्याची परिस्थिती आहे, जर आपल्याला बीड जिल्ह्याचा विकास पाहिजे असेल तर बजरंग बाप्पा सोनवणे आणि माणूस धरी तुतारी म्हणजेच बजरंग बाप्पा सोनवणे यांना विजय करून दिल्याशिवाय पर्याय नाहीये. आणि आता सध्या तरी ही निवडणूक, ही लढाई अस्तित्वाची आहे आणि ही लढाई सर्वसामान्यांच्या हातातली आहे. आता इथे कुठलेही नेता वगैरे काहीही चालणार नाही. आता सध्या ही लढाई सर्वसामान्य लोकांनी हातात घेतलेली आहे. त्यामुळं आम्हाला तरी आशा आहे, असे ठामपणे तर आपण म्हणणार नाहीत, पण आम्हाला पूर्ण सर्वसामान्यातल्या सामान्य जनतेला आशा आहे की बदल झाला पाहिजे. इथून पाठीमागं जे मी मध्यंतरी माझ्या पेपरला वाईट होत्या, माझ्या बातम्या पण होत्या, मी पण त्यावेळेस पण मी पंकजाताईला माझे प्रश्न विचारले होते की पंकजाताई गेले पंधरा वर्ष झालं तुम्ही विकासाच्या नावावर निवडून येत आहात. पहिला मुद्दा होता त्यांचा की आम्ही रेल्वे आणू, रेल्वे आतापर्यंत बीड जिल्ह्यात का आली नाही? तर रेल्वेच्याच प्रश्नावर ह्यांना इलेक्शन लढायचं होतं. रेल्वेच्याच प्रश्नावर ह्या दोघी बहिणींना खूप मोठं काय म्हणतात राजकारण करायचं होतं. पण आणि त्या स्वतःला म्हणतात मी संघर्ष कन्या आहे. जे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येते ते कशाचा संघर्ष करते? संघर्ष तर जनता करते की बीड जिल्ह्यातली जनता संघर्ष करायला आहे रोडा म्हणजे प्रत्येक ह्याच्यासाठी. आता जसं ह्या रिहानाताईनं सांगितलं आहे की इथं संघर्ष करावा लागतो, तसं तिथं कुठलीही एम I D C वगैरे नाही आहे बीड जिल्ह्यामध्ये. जर रेल्वे आली तर बीड जिल्ह्यातले सगळ्यात मोठे प्रश्न मार्गी लागतील. आणि पंकजाताई स्वतःला ओबीसी ओबीसी म्हणतात, तर मी पंकजाताईंना एक प्रश्न विचारू शकते की ज्या वेळेस ओबीसीचे आपले मेळावे लागले होते त्यावेळेस एकाही व्यासपीठावर पंकजाताईंनी उपस्थिती लावलेली नाहीये. त्यामुळे मी पंकजाताईंना विनंती करते की बाबा तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला मतदान येतं, ज्यावेळेस इलेक्शन येतं त्यावेळेसच तुम्हाला ओबीसी दिसतो का? इथून पाठीमागे ओबीसी तुम्हाला दिसला नाही का? हा माझा पंकजाताईला प्रश्न आहे.
मला एक सांगा, तुम्ही जे आत्ता म्हणलात ओबीसी जी आहे, तुम्ही धनगर समाजाच्या असताना आणि पंकजा साहेब म्हणतात ओबीसीची जी आहेत ओबी ओबीसी बांधव हे सर्व माझ्या पाठीशी आहेत, परंतु तुम्ही इकडं बजरंग बाप्पाकडे काम करत आहात, हे असं कशा कशा पद्धतीने तुम्हाला वाटतं?
हा, मी स्वतः ओबीसी आहे, पण मी बघितले आहे ओबीसीची फरफड बघितली आहे, ओबीसीची रपरप बघितली आहे. ज्यावेळेस माझा ओबीसी स्वतःच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरला होता त्यावेळेस माननीय आदरणीय मोठ्या पंकजाताई कुठल्याही ओबीसीच्या पाठीमागे उभा राहिल्या नव्हत्या. मी पंकजाताईंना बऱ्याच वेळेस आम्ही जालन्याला मोठी सभा घेतली त्यावेळेसही आम्हाला पंकजाताई तिथे दिसल्या नाही. स्वतः पंकजाताईच्या बीड जिल्ह्यामध्ये सभा लागली तिथंही पंकजाताई आल्या नाही. मग आत्ता का पंकजाताईला ओबीसीचा पुळका येतोय? मी जाहीरपणे आणि ठामपणे सांगते, मी धनगर समाजाची आहे, माझ्या धनगर समाजाचा आणि माझ्याकडे जेवढ्या बचत गटाच्या लेडीज आहेत, जवळजवळ माझे अडीच तीन हजार बचत गट छोट्या मोठ्या साईडनं चालतात, एवढ्या सगळ्यांना मी मला शरदचंद्रजी पवार साहेबांची विचारधारा आवडते, मी त्यांच्या विचारधारेवर चालते. म्हणतात ना जुनं ते सोनं, मला शरद पवार चंद्र साहेबांची विचारधारा खूप आवडते. त्यामुळं पक्षाचा आदेश म्हणून मी पक्षाने कोणताही उमेदवार दिला असता, कोणताही, अगदी बजरंग बाप्पाच नाही, पक्षाने सर्वसामान्य कुठलाही उमेदवार दिला असता तरी मी आम्ही पक्षाचे कार्यकर्ते म्हणून त्यांच्या पाठीमागे उभे राहिलो असतो. जसे आज आम्ही बजरंग बाप्पाच्या पाठीमागे उभे आहोत.
मला सांगा, पुढील काळामध्ये बजरंग बाप्पा खासदार झाले तर त्यांच्याकडून आपल्या बीड जिल्ह्यासाठी विकासासाठी कुठल्या अपेक्षा आणि काय आपण म्हणजे अं, मागणी कराल?
हा, सगळ्यात पहिली माझी तरी बजरंग बाप्पाला एकच मागणी असेल, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये रेल्वेचं हे आणायचं, आपला बीड जिल्हा ऊस तोड कामगार मुक्त करायचा. दुसरी मागणी असेल धनगर समाज आरक्षण, जे आमचं आरक्षण आता सध्या कोर्टाने सुद्धा फेटाळून लावलेलं आहे, त्या आरक्षणासाठी आमचे लोक तिथं कॅबिनेटमध्ये असणं गरजेचं आहे आणि बजरंग बाप्पाच्या माध्यमातून आमचे जे प्रश्न आहेत ते आम्ही तिथं दिल्लीमध्ये मांडू शकतो. ह्या आशेवर धनगर समाज, मी अहिल्या महिला आघाडीची प्रदेश सचिव ह्या नात्याने बजरंग बाप्पांना पूर्णत्वे पाठिंबा देत आहे आणि हा धनगराचा प्रश्न मार्गी लागेल ह्या आशेनं मी त्यांच्याकडे बघत आहे.
मला एक सांगा की बीड लोकसभा निवडणूक सध्या अं, रणधुमाळी चालू आहे आणि त्या या रणधुमाळीमध्ये अं, कोण बाजी मारेल आणि जास्त म्हणजे कोण सरस राहील आपलं?
हा, माझ्या तरी मते सध्या तरी सर्वसामान्य जनतेच्या तोंडातून एकच शब्द येतोय की बजरंग बाप्पा सोनवणे म्हणजे तुतारी. तुतारी. आता आम्ही कमळाबाईला कंटाळलो आहोत. आम्ही बरेच दिवस झालं कमळाबाई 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 करत आहोत आणि जे कमळाबाईला वाकडं दाखवत होते आज ते कमळाबाई सोबत आहेत. जे म्हणत होते स्टील महाग झालं घ्या कमळाबाई, जे म्हणत होते गॅस महाग झाला घ्या कमळाबाई, आता आम्हीही म्हणतो आम्हाला कमळाबाई नकोय, आम्ही कमळाबाईला खरोखरच कंटाळलेलो आहोत, आम्हाला कमळ नकोय, आम्हाला तुतारी पाहिजे आणि आम्ही तुतारीच्याच ह्याच्यावर हे करणार आहोत. आणि आता येत्या त्या तेरा मेला आम्ही तुमच्या माध्यमातून जनतेला आव्हान करू इच्छिते, येत्या त्या तेरा मेला दोन नंबरच्या बटनावर मनुष्यधारी तुतारी बजरंग बाप्पा सोनवणे ह्या बटनावर बटन दाबून आपला मतदानाचा हक्क गाजवायचा आहे आणि आपलं मतदान न वाया जाता योग्य त्या माणसाला तुम्ही मतदान करा. मी तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला आव्हान करते. एवढं बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखर आत्ताच या अ, मनी मीनाक्षी डोमाळेताई यांनी सांगितलेलं आहे की बजरंग बाप्पा हे बीड जिल्ह्याचा चांगल्या पद्धतीने विकास करू शकतात आणि आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभा राहावं व बीड जिल्ह्याचा विकास करून घ्यावा. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, बीड.